हम्म.
सुरवातीला मी ह्या बाबतीत Negative होतो पूर्णपणे, कारण मार्केटमध्ये सतराशे साठ कंपन्या अशा पद्धतीच्या आहेत, मी आधीही केले होते, त्याच्यामुळे मी पूर्णपणे Negative होतो. पण त्यांनी मला सांगितले सिस्टीम काय आहे ते, ह्या सिस्टीम रिलेटेड त्यांनी माहिती दिली आणि माझाही तसाच विचार होता की पहिल्यापासून मी ॲक्च्युली मला महाराष्ट्र शासनाचा गुणवंत कामगार पुरस्कार सुद्धा मिळाला आहे, त्याच्यामुळे मी सोशल वर्किंगमध्ये पण बऱ्यापैकी आहे. तर ह्याच्यामध्ये आल्यानंतर मला हे समजलं की आपल्याला काय करायचंय, आपला जन्म, मनुष्याचा जन्म जो आहे तो कशासाठी दिलाय ना हे महत्वाचं आहे. आणि आपण आपल्या बरोबर, आता मला वेलचा प्रॉब्लेम नाहीये, पण आपण आजूबाजूला जर बघितलं तर अनेक लोकांना अनेक व्याधीतून जावं लागतंय, अनेक प्रॉब्लेमला फेस करावं लागतंय, पण त्यांच्यासाठी आपण काहीतरी थोडाफार हात लावू शकतो. हे मला इथे जाणवलं की ह्या सिस्टीम मधून आपण जर गेलो तर लोकांसाठी आपण काहीतरी करू शकतो. आज लोकांना आजार आहेत, सगळ्यांना आजार आहेत, पण ह्या आजारावरती वैद्यकीय उपचारच खरं महत्वाचे नाहीयेत, तर त्याच्यामध्ये फिफ्टी पन्नास टक्के आजार हा मनाच्या, आपल्या मनावरती आजार बरा होत असतो, पण ही वैचारिक क्षमता जी आहे मनुष्याची ती कुठेतरी ढासळलेली असते आणि तिथपर्यंत तो मनुष्य पोहोचू शकत नाही.
म्हणजे तुम्हाला समाजकार्य करायचं.
आणि ह्या सिस्टीम मधून आपण त्याच्या मनाच्या आजारावरती सुद्धा उपचार करू शकतो, हे मला आज आपल्या ह्या Sunedge मध्ये कळालं आणि म्हणून मी हा हा Sunedge प्लॅटफॉर्म जॉईन केलेला आहे.
ठीक आहे, नेक्स्ट.